नमस्कार सर्वांना. या पटापट लाईव्ह वरती. <coughs> Sister in law. नमस्कार कुसुमताई, कशा ताई? खूप खूप धन्यवाद दा- धन्यवाद ताई, धन्यवाद. झालं का जेवण जेवण वगैरे? बारा वाजत आले ना. कशा आहेस तुम्ही ताई? हो, आता जेवण होईल, झालेलं आहे सकाळीच. गुड आफ्टरनून ताई. हो, तब्येत बरी आहे. एकदम ठीक आहे तब्येत कुसुमताई. हम्म. काय नाही ताई, बरं आहे. एकदम ठीक आहे मी बरं का कुसुमताई. शुभ दुपार ताई. झाले ना दुपार? हम्म, बारा वाजले ना. हम्म, मग काय म्हणता? बऱ्या आहेत ना? तर सर्वांना विनंती, या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. शुभ दुपार सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लेकीन जास्त नाही ते गाण्याचा सांगू राहिली तू. लेकीन तर गाण्याशिवाय तर काय सुचत नाही.
नाही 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 ताई, असं नाही बरं का, मी विसरलो नाही.
लेकीन तर गाण्याशिवाय काय
मीच खुद वाट बघत होतो आणि मी तुमची कम्युनिटी पोस्ट वाचायचो ताई, विसरू शकत नाही मी.
गीता, ती नवी बॅग घे तुमच्या त्या साड्या घालून. ती जुन्या राहते खाली. नाही पाणी दुकान लागायची त्या बॅगी. कोणती नवी नवी महाराज कापले थैली कशाची?
या सर्वांनी पटापट पटापट लाईव्ह वरती. मी इतरांसारखा नाही कुसुमताई की सपोर्ट करतो म्हणून अं, खोटं बोलायचं नसतं आपल्याला, कारण की तू माझी बहीण आहे.
चक्कर मारायला लागतात काय? अहो आलो इकडं.
तुम्ही लगा माझ्या हात
नाही रे ताई, नाही ताई, मी शपथ सांगतो ताई.
तुम्हाला आधी का? पण मग
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना रे भावांनो, ही कळकळीची विनंती आहे. आणि फक्त अठरा सबस्क्रायबर बाकी, फक्त एक के वन होण्यासाठी. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या शेवटपर्यंत, ही सर्व मित्रपरिवारांना विनंती आहे. आणि हो, माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट राहा करत राहा. इतर इतर मित्रपरिवार तुम्हाला पण सपोर्ट करतील. माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करत राहा, ज्याचं चॅनल असेल त्याचं. ए ताई, हे राग नाही मानत बरं का ताई. मला आहे ना खरं ते वाटलंच होतं तसं, कारण की तुझा आवाज पण तसा पाहायला बसेल. Thank you ताई, मला वाटतच होता तुझ्या आवाजावरून, तुझा आवाजच सांगत होता तसा. हम्म हम्म हम्म. कमेंट करा पटापट, लाईक करा सगळ्यांनी. आणि तुझा आवाज तसा असा खरखरता येत होते तुझ्या आवाजामध्ये, आणि काय ते मला कळतं ना ताई. चोवीस लोक आहे सी वरती, कमेंट करा, कमेंट करो भैया जल्दी जल्दी. लाइव को लाइक करे, चैनल पे नहीं हो तो सपोर्ट करो भैया. आणि आवाजात तुझ्या करकरी वाटत होती. ओके ओके ताई, काय हरकत नाही. सपोर्ट करा मित्रांनो, कमेंट करो जल्दी जल्दी. अठरा लोक I C C वरती, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. इतके सबस्क्रायबर बाकी आहे आपल्यासाठी वन के करणे, तर म्हणून म्हणतो भावांनो सपोर्ट करा, कळकळीची विनंती आहे. लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं नसेल, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाइक और कमेंट कीजिए भैया, और अपने दोस्त को सपोर्ट कीजिए और सब्सक्राइब कीजिए चैनल को.
कसम से कहता हूँ भाई, लाईक करा, कमेंट करा. सर्वांना विनंती, बारा लोक आहे वरती, तर कमेंट करा रे भावांनो. ओके ताई. सब्सक्राइब करो चैनल को और ह- हमें खुशी होगी कि आप सपोर्ट करेंगे तो मुझे बहुत अच्छा लगेगा. लाइक कीजिए, कमेंट कीजिए भैया. जो भी मेरा प्यारा सा दोस्त है वो जरूर सपोर्ट कर, जरूर सपोर्ट कीजिए और सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को. सब्सक्राइब नहीं किया तो, और लाइक करो, लाइक. विनंती. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दस लोग एस सी पर तो लाइक करें, कमेंट कीजिए. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया. लाईक करा, कमेंट करा पटापट. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या गप्पा मारायला पटापट कमेंट करा कोण कोण आहे तर. कुसुमताई बोला. पट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
म्हणजे कुठे आहे चटई?
पांच लोग एस सी पर लाइव को लाइक करें. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
हा.
गुड आफ्टरनून, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. लवकर लवकर कमेंट करा भावांनो. शुभ दुपार सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चार लोक I C वरती लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe. Please like me, share me, subscribe my channel.